मंडळी, 1956च्या अगोदरचा काळ होता. त्यावेळी बैलगाडी, घोडागाडी सर्रासपणे वापरली जायची. लालपरी कुठेतरी आपल्याला पाहायला मिळायची. तसेच 4 ते 6 टायर गाडी ही जड वाहनांसाठी कुठेतरी ही वापरली जायची. तसेच मंडळी, पाण्याच्या वाहतुकीसाठी बोटी आणि जहाजांचा वापर सुद्धा व्हायचा. रुग्णवाहिका आणीबाणीच्या वेळी कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत असे. आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी, भातसा नदीवरील सापगाव जवळील पूल केव्हा आणि कसा बांधला गेला हे सांगणार आजचा व्हिडिओ. खरं तर मंडळी, अंधारातील इतिहास आपण खऱ्या अर्थानं आज उजेडात आणतोय. या लेखाचे सर्व श्रेय नारायण राव यांना जाते. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GT info channel. मंडळी, सापगाव जवळील 1956च्या अगोदरचा काळ आपण बघितला तर त्यावेळी सापगाव येथील हा पूल नव्हताच. परंतु मंडळी, प्रवासी कसे प्रवास करायचे हे सांगणार आजचा व्हिडिओ. तर मंडळी, आताचे अग्रवाल फार्म हाऊस तिथे एक नदीच्या त्या बाजूला एक बस थांबलेली असायची आणि सापगावच्या बाजूला म्हणजे शिव मंदिराच्या खाली एक बस थांबलेली असायची. किनवली, सरलगाव, मुरबाड, डोलखांब यावरून हे प्रवासी प्रवास करून त्या बाजूला जाण्यासाठी थेट होडीचा वापर करायचे. जर या प्रवाशांना त्यावेळी बस जर भेटली नाही तर थेट बैलगाडीचा किंवा घोडागाडीचा वापर हे प्रवासी करून थेट बोटीमधून पावसाळी नदीच्या त्या बाजूला प्रवासी तालुक्याच्या ठिकाणी जात येत असत. त्यावेळी काँग्रेस कमिटीचे ठाणे जिल्हाध्यक्ष सोनुभाऊ बसवंत यांनी हा पूल मंजूर करून घेतला. तर मंडळी, त्यानंतर झालं असं की पुलासाठी निधी हा कमी पडू लागला, म्हणून लोकवर्गणीतून हा पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. 1 मे 1956 रोजी या सापगाव पुलाचे बांधकाम पूर्ण झाले. सापगाव पुलाचे बांधकाम पालघरचे कॉन्ट्रॅक्टर पिंपळे यांनी हे बांधकाम पूर्ण केले. 1 मे 1956 रोजी भाऊसाहेब हिरे बांधकाम मंत्री त्यावेळी होते. भाऊसाहेब हिरे, सोनुभाऊ बसवंत आणि त्यांचे काही सहकारी मंडळी यांनी या पुलाचे उद्घाटन केले. मुंबई राज्य असल्याने मोरारजी देसाई हे त्यावेळी मुख्यमंत्री होते. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तर मंडळी, अनेक लोक असं म्हणतात की अब्दुल रहिमान अंतुले यांनी या पुलाचे उद्घाटन केले. तर मंडळी, पुलाचे उद्घाटन 1956 रोजी झाले आणि हे उद्घाटन भाऊसाहेब हिरे आणि सोनुभाऊ बसवंत यांनीच केले. परंतु मंडळी, पुलाचे उद्घाटन 1956 ला झाले आणि अंतुले हे मुख्यमंत्री 80 ते 82च्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होऊन गेले. तर मंडळी, या पुलाचे उद्घाटन अंतुले यांनी न करता भाऊसाहेब हिरे आणि सोनुभाऊ बसवंत या दोन व्यक्तींनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या पुलाचे उद्घाटन केले, हे यात मात्र तिल मात्र शंका नाही. 1963 रोजी सोनुभाऊ बसवंत हे खासदार झाले आणि त्यांना जोल विठ्ठलदादा खाडे होतेच, म्हणूनच शहापूरचा कायापालट हळूहळू होऊ लागला. नक्की कोण होते सोनुभाऊ बसवंत, नक्की कोण होते विठ्ठलदादा खाडे, हे डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे मंडळी, ती लिंक अवश्य जाऊन पहा, म्हणजेच त्यांचा इतिहास आपल्या लक्षात येईल. नक्की सोनुभाऊ बसवंत कोण होते आणि विठ्ठलदादा खाडे हे कोण होते. 1968 रोजी किस्मत पिक्चरची शूटिंग या सापगाव पुलावर झाली होती.
आणि या हिरोचे काम विश्वजित यांनी त्यावेळी किस्मत पिक्चर मध्ये सुद्धा केले होतं. तर मंडळी, त्यानंतर 1974 पर्यंत शहापूरमधील सर्व रस्ते हे दुष्काळग्रस्त रस्ते होते. 1974 नंतर रस्त्याच्या बांधकामांना सुरुवात झाली आणि लाल परी सर्वत्र धावू लागली. तर मंडळी, 1978 रोजी याच रस्त्याच्या बाजूला असलेली लिबर्टी कंपनीची स्थापना सिंग यांनी केली. या पुलाचे बांधकाम दगड आणि चुन्याचा वापर करून करण्यात आलेला आहे. तर मंडळी, आज या पुलाला 69 वर्ष पूर्ण झाली असून दरवर्षी पूल हा पाण्याखाली जातोय. अर्ध्या तालुक्याचा भार हा पूल सांभाळत असतो. परंतु आता या पुलाची अवस्था थोडीफार बिकट झालेली आहे. सावित्रीची घटना घडायला काहीसा वेळ लागणार नाही. तर मंडळी, या सापगाव पुलाची छोटीशी कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला तर अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.